तापोळा आणि परिसरातील नागरिकांसाठी बजाज फायनान्सतर्फे भव्य लोन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून गृहोपयोगी साहित्य, furniture, fridge, washing machine, inverter, बॅटरीसह असंख्य वस्तूंची विक्री सुलभ हप्त्यांमध्ये तसेच शून्य टक्के व्याजदर आणि कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध करून देण्यात आली असून हा मेळावा फक्त पाच दिवसांचा असून नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा अशी विनंती करण्यात आली आहे. आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी या मेळाव्यात फिरून नागरिकांसाठी उपयुक्त माहिती दिली आहे. पाहुयात त्यांनी घेतलेला हा आढावा.
नाही ना अजून कुठं बसली?
कसं आहे पण ते कोणच नाही इथं, कोण नाही.
आलो, एकच मिनिट, आलो आलो, तिकडूनच आलो. स्क्रू ड्रायव्हर ना.
संतोष मालुसरे. सध्या एकशे पाच गावची बाजारपेठ समजले जाणारे तापोळा या ठिकाणी बजाज फायनान्सच्या सहकार्याने अ, शून्य व्याजदर टक्क्याने या ठिकाणी आपण ह्या वस्तू पाहू शकता. या ठिकाणी आपण पाहू शकता अ, अ, गणराज एंटरप्राइज, प्रेम इलेक्ट्रॉनिक्स, त्याचप्रमाणे समर्थ स्टील अ, फर्निचर कुडाळ, त्याचप्रमाणे श्री महालक्ष्मी मोबाईल सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी ही ही अ, सर्वांना आपण एक सुवर्ण संधी आहे. आपण या अ, तापळेला, महाबळेश्वरला, सातारला जाण्याऐवजी या ठिकाणी आपण या तापोळा या ठिकाणी वस्तू घेऊ शकता आणि निश्चितच या सर्वांनी या गोष्टीचा आणि संधीचा पुरेपूर फायदा घ्यावा. मी काही या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, जे मालक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे.
धोरणाप्रमाणे आज व्यावसायिकतेचं एक व्यापक स्वरूप घेऊन आम्ही तुमच्या पुढे आलेलो आहोत. लोकांना खास खेडोपाड्यातले लोक ज्यावेळी सातारा वाई शहराकडे जाऊन त्यांचा वेळ बचत व्हावा, त्यांचं वाहतूक खर्च वाचावा आणि कमी दरात वस्तू त्यांच्या घरात जावी, म्हणजे किमान अगदी समजा आता थोडक्यात उदाहरण, एखादी वस्तू फ्रीज घेतला अथवा एखादं कपाट घेतलं तर त्याची वाहतूक तीन ते चार हजार सातारा ते तापोळा लागते, ती बचत होते, तुम्हाला इथून मोफत जागा पोचवते आणि आम्ही मार्केटपेक्षा दोन ते अडीच हजारांना वस्तू स्वस्त देतो आणि सर्व वस्तू या स्टँडर्ड आहेत. आपल्या भागातील सर्व ग्राहक आणि ग्राहकांना आम्ही विनंती करू, बजाज फायनान्सच्या माध्यमातून आम्ही जे हे एक नवीन पाऊल उचललं आहे त्याला आपण सर्वांनी सहकार्य घ्यावं आणि सर्वांनी त्याचा फायदा करून घ्यावा अशी मी विनंती करतो आणि थांबतो.
कोयना सोळशी कांदाटीमधील जनता एक सर्वसामान्य जनता आहे, त्यांना एक दर्जेदार वस्तू किंवा टिकाऊ वस्तू मिळेल याबद्दल आणि जनतेला आव्हान कशा प्रकारे करायला या विभागातील?
नक्कीच तुम्ही पाहिलं तर बघा, टी व्ही, फ्रीज सॅमसंग असेल, ओनिडा असेल, तोशिबा असेल, एकदम स्टँडर्ड आहेत. मोबाईल जरी पाहिले तुम्ही ओप्पो, विवो, गॅलेक्सी म्हणजे सगळ्यातले चांगल्यातले चांगले मोबाईल आहेत. फर्निचर पाहिलं तर नीलकमल ब्रँड आहे, बजाज आहे, समृद्धीचा ब्रँड आहे. इकडं इन्व्हर्टर पाहिले तर ओकाया कंपनीचे, म्हणजे सगळ्या स्टँडर्ड वस्तू आहेत. आणि ह्या स्टँडर्ड वस्तू ऑनलाईन जर दर पाहिले तर त्या दरापेक्षा आम्ही स्वस्त दरात तुम्हाला देऊ. जी केमच्या आटा चक्की सुद्धा आहेत.
आपण तापोळा या ठिकाणी सर्वांना आणण्याचा प्रयत्न केला, लोकांचे एक चांगल्या प्रकारे शे- कारण सातारला जायचं म्हटलं, मेढ्याला जायचं म्हटलं तर गाडी खर्च येतो. आपण हे सर्वांना एक चांगल्या प्रकारे स- म्हणजे काय सांगाल याबद्दल आपण?
मी प्रथम या सर्व ग्रुपचे बजाज फायनान्स जे आलेले सर्व व्यापारी आहेत त्या सर्वांचे प्रथम मी तापोळा ग्रामस्थ व्यापारी मंडळ या सर्वांच्या वतीने आभार मानतो. कारण प्रथमच असं आम्हाला स घरगुती वस्तू एका छताखाली उपलब्ध करून शून्य डाऊन पेमेंट त्यांनी करून दिलं, झिरो डाऊन पेमेंट, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि आमच्या संपूर्ण ग्रामस्थातर्फे त्यांना सहकार्य राहील याची मी ग्वाही देतो.
आपण अ, मोबाईलचा अ, पहिल्यापासून व्यवसाय करताय या ठिकाणी आपल्याच विभागात हो, अ, ह्या तुम्ही परत एकदा तापळ्यामध्ये करताय, कशा प्रकारे आपल्याला आनंद मिळतोय?
ॲक्च्युली मी एक आठ वर्ष इथं व्यवसाय केलेला आहे आणि मी आता सध्या महाबळेश्वरमध्ये आहे. पण ते सुद्धा म्हणजे चांगल्या प्रकारे प सेवा देण्याचं काम करतो आहे.
निश्चितच. अजूनही काही ग्रामस्थ आहेत या ठिकाणी, आपण काय सांगाल काय सांगाल?
नाही, हे पहिलीच वेळ तापोळ्याला असा कार्यक्रम होत आहे. त्यांना आमचं ग्रामस्थांच्या तर्फे चांगलं सहकार्य राहील हीच गायकवाड.
या एकाच छताखाली हा वेगवेगळ्या विविध प्रकारच्या वस्तू इथं उपलब्ध झालेल्या आहेत. त्याचा या एकशे पाच गावातल्या सर्व ग्रामस्थांनी ग्रामस्थांनी म्हणण्यापेक्षा उपभोग करणाऱ्या कस्टमरनी त्याचा उपभोग घ्यावा आणि कमी खर्चामध्ये या वस्तू घरी घेऊन जाव्यात एवढीच मी सर्वांना आवाहन करतो.
शेवटची प्रतिक्रिया या या गावचे विद्यमान सरपंच.
नमस्कार. आज या गावामध्ये <clears throat> एकशे पाच गावची बाजारपेठ असलेली तापोळा नगरीमध्ये बजाज फायनान्सच्या वतीने आणि भागातील महाबळेश्वर तालुक्यातील नवीन उद्योजक आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली तापोळा नगरीमध्ये प्रथमच हा कार्यक्रम होत आहे.
पुढे
प्रथमतः या सर्व उद्योजकांचं मी गावातर्फे स्वागत मानतो. खऱ्या अर्थानं आज या <clears throat> तापोळा नगरीमध्ये एका छताखाली हा कार्यक्रम होत आहे. मी आव्हान एवढंच करेल आपल्या माध्यमातून की बाजारपेठ एकशे पाच गावची आहे. कोयना, सोळशी, कांदाटी ह्या विभागातील सर्व आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत, ग्राहकांपर्यंत हा संदेश पोचावा की लवकरात लवकर हे चार तीन ते चार दिवसाचा हा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमामध्ये यावं आणि या सर्व गोष्टींचा लाभ घ्यावा, एवढीच मी विनंती.
मोजकी प्रतिक्रिया.
आज या ठिकाणी या सर्व ग्रामस्थांनी बजाज फायनान्सला ही संधी दिली त्याबद्दल मी प आभार मानतो. तसेच बजाज फायनान्सच्या जो काही स्कीम आहेत त्याचा भरघोस लोकांनी लाभ घ्यावा आणि जी सुवर्णसंधी आज पाच दिवस आपल्या गावामध्ये आलेली त्याचा लाभ उचलून त्याचा भरघोस असा प्रतिसाद या मेळाव्याला मिळावा ही अपेक्षा करतो.
तर ह्या होत्या प्रतिक्रिया. नक्कीच कोयना सोळशी कांदाटीमधील जनतेला आव्हान आहे की आपण या संधीचा पूर्णपणे पुरेपूर लाभ घ्यावा अशीच या वतीनं कळकळीची विनंती आहे. कॅमेरामॅन संजय मालुसरे, मी Santosh Malusare, V M news, Tapola.